Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता बाबर गटातून गौरव गुळवणी ही चर्चेत. विटा नगरपालिकेसाठी मिळाला ग्रीन सिग्नल.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
गेल्या काही दिवसांपासून विटा शहरात राजकीय हालचाली जोरदार झाल्या. विटा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी तयारी सुरू केली. नुकताच विटा इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय कक्षामार्फत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं संपूर्ण नियोजन विट्याचे युवा नेते गौरव गुळवणी यांनी केलं होतं. खरं तर गुळवणी परिवारातील गौरव गुळवणी हे गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे असल्यापासून त्यांनी सुरू केलेल्या वैद्यकीय कक्षामार्फत त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले. यामध्ये गोरगरीब लोकांना त्यांनी आरोग्याच्या सेवा उपलब्ध करून दिल्या. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार असणारे आणि वैद्यकीय मदत कक्षाचं काम सांभाळणारे मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली गौरव गुळवणी सध्या विटा शहर व परिसरात जोरदार काम करतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी विटा शहरात भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात आमदार सुहास बाबर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंगेश चिवटे यांनी आपल्या भाषणात विट्याच्या गौरवचा नगरपालिकेत गौरव करा असं सांगून आमदार सुहास बाबर यांना सूचित केलं होतं. त्यामुळे आता गौरव गुळवणी यांचं देखील नाव विटा नगरपालिकेसाठी चर्चेत आलंय. एकीकडे गुळवणी कुटुंबातील भाजपच्या पडळकर गटातून मयुरेश गुळवणी यांनी शड्डू ठोकला असला तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटातून गौरव गुळवणी यांचं नाव चर्चेत आल्यानं विटा नगरपालिका निवडणुकीसाठी रंगत आली आहे. बघूयात यावेळी काय म्हटलंय मंगेश चिवटे यांनी.
माझ्यावर निस्वार्थीपणे प्रेम करणारे या विटानगरीचे खऱ्या अर्थानं गौरव, रुग्णसेवेचा गौरव म्हणलं तर हरकत नाही, असे गौरवजी गुळवणी यांच्या पुढाकारातून एका भव्य अशा रक्तदान शिबिराचं आज आणि उद्या 2 दिवसीय या महारक्तदान शिबिराचं आयोजन केल्याबद्दल मी सुरुवातीलाच गौरवजी गुळवणी यांच्या मनापासून आभार मानतो. आता हे शेवटी सेवेचं साधन आहे आणि म्हणून जर एक चांगली संधी मिळाली तर आणखी चांगली समाजसेवा या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण करू, आणखी रुग्णांचे प्राण वाचू, हा देखील शब्द या ठिकाणी मी आपल्याला देतो. यासोबतच या ठिकाणी जे प्रशांतरावांनी इच्छा व्यक्त केली त्याला मी अनुमोदन देतो की आदरणीय आमचा गौरव, जो विट्याचा गौरव आहे, तो जर विट्याच्या नगरपालिकेमध्ये आला तर अधिक चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा होऊ शकते. आणि काकांनी पण आता काकासाहेबांनी पण परवानगी दिली आहे, त्याच्यामुळं येणाऱ्या म्हणजे ते आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. माझीच उलट तुम्हाला विनंती राहील की तुम्हीच या अनुषंगानं पुढे चर्चा करा आणि कशा पद्धतीनं निर्णय होतोय तो उलट आम्हाला सांगा. आम्ही तर तयारच आहोत. आपली सगळी वैद्यकीय मदत कक्षाची टीम पुणे विभागातली 5 जिल्ह्यामध्ये ऍक्टिव्ह आहे. खूप चांगल्या पद्धतीनं काम करू. साळुंके कोल्हापूरमधून नगरसेवक झाला पाहिजे, आपला गौरव विट्यातून नगरसेवक झाला पाहिजे आणि ही सगळी चांगली तरुण पिढी सत्ता जर ह्यांना काही पद जर जबाबदारी मिळाली तर मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीची सेवा ही या येणाऱ्या काळामध्ये करू शकतात. हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.